त्याच्यात तीन टोपल्या शेण टाकायचं सकाळी.
ओके.
त्याला पातळ स्लरी तुम्ही म्हणता तुमच्या भाषेत, आम्ही शेणकोळा म्हणतो.
हां.
ती स्लरी करायची, त्यात गुठ्ठी ठेवायची नाही एवढी पण शेणाची, आणि ते ह्यात टाकायचं.
हां. ओके.
ह्याच्यात ह्याच्यात टाकलात ना का हा जो टप्पा आहे हा गॅस जसा साठेल तसा असा वर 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 येतो इथपर्यंत, काय वेळेला इथपर्यंत जातो.
हम्म. हां. ओके.
मग मी ते तिथून काढून टाकतो, हवेत सोडून देतो, कारण का हिचा स्फोट व्हायची जास्ती आहे.
हां. ओके.
कारण एकदा ही टाकी फुटलेली आहे, त्यामुळं मोठा वादळ झाला माहिती आहे काय, आधी आपल्याकडे झाला बघ, हा निसर्ग आलेला, त्या टायमात ती टाकी फुटली, म्हणून जास्ती लोड नाही सहन होईल, म्हणून मी जमतेम इथपर्यंत टप्पा येऊन देतो का बाकी सोडून देतो.
बरोबर. हां. निसर्ग आलेला. हां. हां.
इथपर्यंत आली का टाकी परत बंद करायची.
बंद करायची.
आणि ह्याच्यापेक्षा जर पॉवरफुल पाहिजे असेल तर म्हशींचा गोमूत्र निघतो, म्हशी गाईंचा, त्याच्यावर तर एकदम पॉवरफुल झालं.
हां. हां.
एक दोन बादल्या टाकल्या ना कामच फिट.
कामच फिट.
आज माझे वीस एक वर्ष झाली, अजून मला अख्ख्या वर्षाला एक सिलेंडर लागतो, तो पण राशन कार्ड बंद व्हावा नाही म्हणून अख्ख्या वर्षाला, बाकी काही नाही इंधन.
ओके.
हा
म्हणजे एक सिलेंडर कितीला पडतो तरी तुम्हाला?
आठशे तीस रुपये काहीतरी आहेच
आठशे तीस रुपये. म्हणजे जवळजवळ आठ हजार ते नऊ हजार रुपये तुमचे महिन्याचे वाचतात, वर्षाचे वाचतात.
वाचतात वाच.